जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील देशभक्त बाबासाहेब खंजिरे शिक्षण संस्थेचे Knight College of Arts and Commerce Ichalkaranji येथे सत्यमुखचे संपादक श्री रमेशभाई पंड्याजी यांनी सपत्नीक महाविद्यालयास सदिच्छ भेट दिली. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाजे यांनी सत्यमुखचे संपादक रमेशभाई पंड्याजी यांचा फेटा पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचा उपयोग विद्यार्थ्यांना होण्याकरिता विविध कौशल्य अवगत करणं आवश्यक असल्याचं श्री रमेशभाई पंड्याजी यांनी सांगितलं. हे युग तंत्रज्ञानाचं असून विद्यार्थ्यांनी तंत्र शिकून घेऊन आपले व महाविद्यालयाचं नाव लौकिक करावं असं सत्यमुखचे संपादक श्री रमेशभाई पंड्याजी यांनी व्यक्त केलं. यावेळी त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंड्याजी उपस्थित होत्या. यावेळी एन एस एस विभागाचे डॉक्टर सचिन चव्हाण, प्राध्यापक सौरभ पाटणकर, प्राध्यापक अभिजित पाटील, प्राध्यापक डॉक्टर जीवन पाटील, प्राध्यापक प्रमोद काळे, ग्रंथपाल doctor Ganesh Khandekar, doctor Mundkar, doctor Sankpal, शिक्षकेतर कर्मचारी प्राध्यापक एफ एन पटेल इत्यादी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
त्यांनी वृत्तपत्र विद्या या संदर्भामध्ये काही बाबींची चर्चा केली जी विद्यार्थ्यांच्या हिताची आणि समाजाच्या हिताची पुढील काळामध्ये ठरू शकते. तर सत्य पंड्या शेठ यांनी या संदर्भामध्ये अतिशय आधुनिक अशा पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा, विशेषतः ए आयचा उपयोग विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने करून देता येईल याच्या संदर्भामध्ये सुद्धा काही गोष्टींच्या संदर्भात चर्चा केली. अल्पावधीतच सत्यमुख हे त्यांचं जे काही वाहिनी आहे ती लोकप्रिय होत आहे आणि त्या संदर्भामध्ये त्याने एक वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान कसं वापरायचं आणि आम्ही पुढील काळामध्ये काय करणार आहोत आणि महाविद्यालयाच्या बरोबर राहून या सगळ्या गोष्टी करण्याचा सुद्धा त्यांचा मानस दिसतोय. तर सत्यमुखच्या ह्या वेगवान प्रगतीला आमच्या शुभेच्छा आणि पुढील कालावधीमध्ये त्यांनी जे काही काम हातात घेतलेलं आहे विशेषतः वृत्तपत्र विद्येच्या संदर्भामध्ये त्याला महाविद्यालयातर्फे संपूर्ण सहकार्य करण्याचे महाविद्यालयाचा प्रभारी प्राचार्य म्हणून मी आज इथं मानस व्यक्त करतो.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.